अनेक चर्चांना उधाण आले. एकीकडे आपल्याला माहिती आहे की उद्धव ठाकरे आणि दोन्ही ठाकरेंची भेट झाली, त्यानंतर आजची ही भेट, कसे या सगळ्या भेटीकडे अनेक जण चर्चा करताना पाहायला.
आता ठाकरे बंधूंचं जे आहे ते एकत्र येण्यावर आहे, त्याबद्दल आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु पवार साहेब आणि अजित पवारांची जी भेट झाली त्याबद्दल अजून अजित पवार साहेबांनी आम्हाला काय याबद्दलची कल्पना दिलेली नाही आणि त्याबद्दल मला माहिती नाही काय आहे. परंतु त्यांनी खुलासा असा केला की अनेक मंडळावर, अनेक ट्रस्टीजवर ते अध्यक्ष आणि आम्ही सदस्य आणि उपाध्यक्ष असल्यामुळं या बैठकीला आम्हाला उपस्थित राहावं लागतं, असा खुलासा त्यांनी केल्याचं ऐकलं.
पण संजय राऊत म्हणतात की अजित पवार आणि शरद पवार हे दोघे एकत्र आधीपासूनच आहेत.
मग फारच मोठा आनंद आहे आम्हाला. संजय राऊतांना जर पवार साहेबांनी सांगितलं असेल तर फार मोठा आनंद आम्हा सर्वांना होईल.
सार्वजनिक आहेत, दोघेही एकत्र आले, अजित पवार आणि शरद पवार, तर आपल्यासारख्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना.
तर आपल्यासारख्या
तर आनंदच वाटेल ना. अनेक वर्ष आम्ही दोघांच्यावर काम केलेलं आहे, अनेक वर्ष त्यांच्या विचारावर आम्ही वाढलेले कार्यकर्ते आहोत, त्यामुळे सगळ्यांना साहजिकच आनंद होणार आहे.
तसा विचार करावा असं तुम्ही विनंती करणार?
आता झाला तर काय.